खरच हे धक्कादायकपणे आणि आणि येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथे इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्यात नाही गुंडगिरीच्या तिओसडीच्या खंडरीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बोलतात असे दरोड्याचे हे कोणी त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट कर शिजवायला लागले ला सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा म्हणलं होतं की खंडणी मागणार आणि खुनातले ही एक आरोपी ते वेगळे नाहीये ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला आली वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला सरमारका ते एका जागेवर बसलेली आणि हो घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंदनी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार याच्यावरती तीनशे दोन ऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवाय आमका बनवाले तर बनवले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणाने मी सांगतो खून आणि खंदनी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्या येणं आवश्यक यांना पंच मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातला एका आरोपीने तो सापडत कस काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खोनातले पळून गेले यांना सांभाळलं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचे कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायचे चोटेचाट्टे दे हे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळीमुळे इतकी वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ त्यांच्या समाजाला सुद्धा टाकला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे त्यांना मुंडे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती हो आहे म्हणून ही तर नायनाट होणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडणी प्रकरण जे अगोदर पोलीस सरकला मागणी केली होती त्यावेळी पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसतात त्या व्हिडिओ मध्ये जे कार मध्ये जात आहेत वाहन चालवताना पोलीस त्याच्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसताय आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्कादायक जायगा की पोलीस अधिकारी त्यांना सुरक्षा देत होते हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते फुटेजच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही नसते अर्ज करत होते एवढं खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता काम कामान जर जामीन झाली ना आरोपीची नाशमुख कुटुंबाला त्या जीवाला जो काही मर्डर करू शकते त्यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर हिळ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं मुळा जाळा सकड उखडून टाका यांना ठेवू नका हे का राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवस एक राज्यात पण टाकणार आहे कसं अरे सरकार एक त्यांच्या काही कळत नाही का आता मला एक सांगा बरं तू म्हणताय कुठ सरमटका कोण आहे तेव्हा अटक झालेला त्याला काय करायचं हो एवढं प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठ त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी वाढणार सध्या तरी वाटतय एसआयडी शियाली बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता मेलेच आणि मेलेच पाहिजे मेले हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय म्हणजे आता मीडियात येतो म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय पुरा मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉफर्ट राव साडे साडेतारात पत्रे तरी यासाठी लावली आणि इतकी प्रॉफर्ट ऐक बदल होत कोटी म्हणलं की झाकची ती इकडे आणि कोटी ना प्रॉपर्टी सापडती कोटीने ईडी कुठे कथा कथा झुळ काढे बैठकी आणि ज्याच्या त्याच्या नावावर प्रॉपर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नाही त्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार आहेत बरं का यांनी पैशाच्या माझावरून मस्तेर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमीन प्लॉट पैसे लय मोठ जबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडे त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या भीटनगरी मधूनच खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी एक एकही सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन किमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोमे केले शंभर टक्के फोमे केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा आरोपी शंभर टक्के जणांची टोळी नाही टोळी ही तर झेर बंद करा लवकर ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळा झाली याचा कॉल डिटेल नाही आले सीडीआर नाही आले तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय का सापडत नाही देऊ त्याला धोनं चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छ सगळा सगळ्या समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची आरोपीच्या बाजूनं मोर्चे काढतील रास्त रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे थोडेचाळीस लागू काही नाही आम्ही नुसतं एका पोरांनी आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी बोलली अकरा महिने मुंबई पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तरी यासाठी चौकशी लावली माझी काही सा नाही त्याला आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करतेत जातीवादी खराब कोण मला कस जातीवादी मी तुम्ही कधी बोललो धनगर आला दलित मुस्लिम आला अठरा बघ जातीला बारा बोलूच्या दारांना कोणाचं बंद खोल नाही त्याला नाही बघा टोळ्या काय सोडून देतात काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवरती म्हणता तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा काढता ही कुठली पद्धती हे आता नवीन रूड पडली आता इथून कुठं बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असते ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून करणार आला असं मारामार्या करणाऱ्या बाजून लोक उभं राहिलेत ना तरी कोणत्याच जातीची पोलीस ना राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजूला उभं राहिले नाही पहिले घडले राज्यात धनंजय मुंडेचे टोळी आरोपी कोणावर आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मूर्ती सुरू होणार आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही काय पदावर बसतो बोला विरोधात आपल्या नादी लागलं ना कोकणात उदास करत असतो आपण पाहिजे न्याय अगोदर मिळाला तर मी संयुक्त जाण संयुक्त असेल असं त्यांचं वक्तव्य कसं पाहता याकडे अगोदर देशमुख कुठं मला न्याय मिळाला पाहिजे मी तर त्यांची भेट घ्यायला अगोदर नेहमी प्रतिष्ठाशी होणारे का अर्जुन अगोदर मला नाही आपण त्यांच्यावर बोलवतो बी नाही त्यांना त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला गेलं खरं बोलायला गेलं ते म्हणते करू नको वाईट बोलायला गेलं जमत नाही आपण काही करायला गेलं की त्याला जातीवाद दिसून ते यांनी काही करू द्या पण त्यांचं काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळत कोणाला कशाही प्रकरणात उडू नये या मताचा मी असतो सोडायचं काय झालं झालं सगळ्या दुनिया सगळे पालकमंत्री झाले त्याला काय आपल्याला काय लस तसं जातीवाद फक्त आपल्या करायचा करायचं कोणी पालकमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा पंतप्रधान व्हा डोनाल्ड ट्रम्प कडे जा आपल्याला काय अडचण नाही हा आपल्याला जर तीर्थ मिरत चालल्या दिसलं गाठ आपल्या सगळं हा आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं अजिबात नाही ज्याचं त्याला मिळालं जेणे करायचं ज्याचा त्याचा तो विषय तो राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाई यांना न्याय देणं आणि या मॅटर मध्ये त्यांनी काही चपडप केलेली नाहीये असं सरळ सरळ दिसत त्यामुळे बरच बोलायचं कारण थँक्यू थँक्यू थँक्यू